माझं नाव नदीम खान आहे. आमच्या ऑफिसचं नाव नील कन्सल्टन्सी आहे. आमच्याकडं एक लाखपासून तर नेगोशिएबल प्राईस असते आमच्याजवळ. जी गाडी तुम्हाला जर पाहिजे ती आपल्याकडं अवेलेबल होऊन भेटते.
ॲड्रेस?
ॲड्रेस हा मौलाना आझाद कॉलेज, पटेल साहेब रेस्टॉरंटच्या समोर आहे आपला कॉलेज, औरंगाबाद. चला, मी तुम्हाला गाड्यांचा स्टॉक दाखवतो. ही इनोवा आहे, दोन हजार दहाचं मॉडेल आहे. जी मॉडेल आहे, हे दोन हजार दहाचं आहे.
किती चालले?
ती एक लाख साठ हजार किलोमीटर चाललेली आहे. चारही टायर कंडिशनमध्ये आहे त्याचे, सेवन्टी पर्सेंट कंडिशन आहे त्याची. इंटेरियर वगैरे ते पण चांगलं आहे. गाडी सेकंड ओनर आहे. आणि त्याचं ऑफर साडेचार लाख रुपये त्याचं ऑफर आहे.
साडेचार लाख.
नेगोशिएबल ऑफर आहे त्याचं.
अं, साडेचार लाख हा जो ऑफर आहे, याच्यामध्ये कमी केला जाईल का?
हा, याच्यात कमी केलं जाईल ना, नेगोशिएबल ऑफर आहे.
गाडीची टायर कंडिशन?
सेवन्टी पर्सेंट चारही टायरांची कं कंडिशन आहे त्याची.
बाकी इंटेरियर वगैरे गाडी चांगलं आहे.
इंटिरियर वगैरे ती गाडी चांगली आहे, म्हणजे ते ओरिजिनल गाडी आहे. कंपनी कंपनीकडून जी ओरिजिनल आहे ती ती गाडी आहे ती.
नेक्स्ट.
नेक्स्ट ही आपली स्कोडा सुपर्ब आहे. हे पण दोन हजार दहाचं मॉडेल आहे. ऑटो गिअर शिफ्टिंग आहे याला. ही पण गाडी ओरिजिनल आहे. सनरूफ वगैरे ते पण चालू आहे त्याचं. बाकी त्याचे सेन्सर वगैरे ते ओरिजिनल ओरिजिनल सेन्सर ते त्याचे रनिंग आहे. आणि गाडीचं ऑफर आहे तीन लाख रुपये. याच्यात कमी जास्त पण होईल, नेगोशिएबल हे पण ऑफर आहे.
Petrol, diesel?
गाडी पेट्रोलमध्ये, auto gear shifting.
Condition?
Condition original आहे त्याची.
काय?
ऑफर तीन लाख रुपये, याचं कमी जास्त होईल याच्यात पण.
नेक्स्ट.
नेक्स्ट ही आपली स्विफ्ट स्विफ्ट आहे. व्ही डी I model आहे, डिझेल आहे. दोन हजार अकराचा मॉडेल आहे, सेकंड ओनर आहे. ही पण गाडी ओरिजिनल आहे. फोर पॉवर विंडो आहे, फोर फोर मॅगव्हील आहे त्याला. चारी टायर नवीन टाकलेले याचे. आणि याचं ऑफर आहे दोन नव्वद, याच्यात पण कमी जास्त होईल.
Condition?
Condition चांगली आहे त्याची.
Petrol, diesel?
Diesel आहे, व्ही डी I model आहे.
Next.
Next ही आहे, ही वॅगनार आहे. व्ही एक्स आय मॉडेल आहे, दोन हजार आठचं आहे. फ्रंट पॉवर विंडो आणि फोर व्हील मॅगव्हील आहे त्याला. दोन हजार आठचं मॉडेल आहे, सेकंड ओनर आहे. याचा ऑफर आहे एक पैतीस, याच्यात पण कमी जास्त होईल.
Petrol, diesel, C N G?
Petrol आहे, प्युअर पेट्रोल आहे, व्ही एक्स आय मॉडेल आहे.
Next model.
गाडी आतमधलं कंडिशन?
आतमधला इंटेरियर ते पण चांगले आहे त्याचं, म्हणजे जे ओरिजिनल आहे. ही आहे दोन हजार सातची आहे, स्विफ्ट आहे, V D I diesel model आहे. दोन हजार सातची गाडी आहे, स्विफ्ट आहे, व्ही डी आय मॉडेल डिझेलमध्ये आहे. फोर पॉवर विंडो आहे, चारही टायर याचे कंडिशनमध्ये आहे, नाईंटी पर्सेंट कंडिशन आहे, म्हणजे नवीन टायर टाकलेले आहे याचे. याचं ऑफर आहे एक साठ, याच्यात पण कमी जास्त होईल. डिझेल आहे.
ऑफर सांगितला.
हा ऑफर सांगितलं. ही दोन हजार आठची स्विफ्ट आहे, हे व्ही एक्स आय मॉडेल आहे, पेट्रोलमध्ये. याचे प याचे पण टायर टायर कंडिशन सिक्स्टी ते सेवन्टी पर्सेंट आहे याचे. गाडी पेट्रोल आहे, फोर पॉवर विंडो आहे आणि गाडीचा ऑफर एक साठ आहे, याच्यात पण कमी जास्त होईल. ही वॅगन आर आहे, दोन हजार अकराचा मॉडेल आहे, टाईप टू आहे, फोर पॉवर विंडो आहे, गाडी ओरिजिनल आहे, विदाऊट डेंटमध्ये ओरिजिनल गाडी आहे आणि याचं ऑफर आहे दोन नव्वद, याच्यात पण कमी जास्त होईल. पेट्रोल गाडी आहे, व्ही एक्स आय मॉडेल आहे, कंडिशन ओरिजिनल आहे आणि चाललेली पण कमी आहे, याचं चाळीस हजार किलोमीटर चाललेली आहे. ओरिजिनल रिडिंग, ऑडिओ रिडिंग आहे याची. नेक्स्ट ही आपली झेन आहे, झेन स्टायलो आहे.
काय सांगता?
झेन स्टायलो दोन हजार नऊची फर्स्ट ऑनर आहे, गाडी पूर्ण ओरिजिनल आहे आणि एकोणतीस हजार चाललेली आहे ती, एकोणतीस हजार किलोमीटर चाललेली आहे आणि याचं ऑफर एक चाळीस आहे, एक लाख चाळीस हजार रुपये याचं ऑफर आहे, याच्यात पण कमी जास्त होईल. गाडी फर्स्ट ऑनर आहे आणि पूर्ण ओरिजिनल कंडिशन आहे याची, पेट्रोलमध्ये आहे. ही I ten आहे, स्पोर्ट्स मॉडेल आहे, दोन हजार अकराचं स्पोर्ट्स मॉडेल आहे, सेकंड टॉप एंड मॉडेल असते. ही गाडी सेकंड ऑनर आहे, इन्शुरन्स व्हॅलिड आहे, सगळं व्हॅलिड आहे याचं. टायरची कंडिशन आहे सिक्स सिक्स्टी ते सेवन्टी पर्सेंट याची चा टायरची कंडिशन आहे, गाडी पूर्ण ओरिजिनल आहे, याचं किलोमीटर पण कमी चाललेली आहे. ऑफर याचं दोन स अडीच लाख रुपये ऑफर आहे, कमी जास्त होईल याच्यात पण. पेट्रोल गाडी आहे.
ही पण I ten आहे. ही दोन हजार आठची I ten आहे. Petrol plus C N G आहे. फोर पॉवर विंडो आहे, पॉवर स्टेअरिंग, गाडी पूर्ण ओरिजिनल आहे. प्लस याच्यात सी एन जी पण आहे.
सी एन जी गाडी.
सी एन जी पण आहे याच्यात, petrol plus C N G. आणि याचा ऑफर आहे एक साठ, याच्यात पण कमी जास्त होईल. दोन हजार आठचा मॉडेल आहे ते.
Interior condition,
interior condition ते ओरिजिनल आहे. कुशन ते स म्हणजे कुशन त्याला कंपनीचं आलेलं आहे, तेच कुशन आहे याच्यात.
tyre condition,
tyre condition sixty ते सेवन्टी पर्सेंट आहे सध्याला. आणि याची रिडिंग एक चाळीस चाललेली आहे, एक लाख चाळीस हजार चाललेली आहे.
काय ठेवला ऑफर? ऑफर
याचा ऑफर आहे एक साठ. दोन हजार आठचा मॉडेल आहे, एक लाख साठ हजार रुपये याचा ऑफर आहे. याच्यात नेगोशिएबल ऑफर आहे, त्याच्यात पण कमी जास्त होईल.
नेक्स्ट भैया.
हे वॅगनआर आहे, दोन हजार नऊचा मॉडेल आहे. ही एक्स I आहे, प्युअर पेट्रोल आहे. फ्रंट पॉवर विंडो याला, टायर टायरची कंडिशन, नवीन टायर लागलेले याला. गाडी सेकंड ओनर आहे. गाडी सेकंड ओनर आहे. गाडी पूर्ण ओरिजिनल आहे. आणि याचा ऑफर आहे एक चाळीस, याच्यात पण कमी जास्त होईल.
Petrol diesel.
Petrol गाडी आहे, V X I model.
Next next.
Next ती बघ. ही पण वॅगनआर आहे, दोन हजार नऊची, दोन हजार नऊचा मॉडेल आहे हे पण. आणि याला रिलिंग विंडो आहे, पॉवर विंडो नाही आहे याला. कंडिशन त्याची ओरिजिनल आहे पूर्ण, फर्स्ट ओनर गाडी आहे. याचा ऑफर आहे एक लाख चाळीस हजार रुपये, याच्यात पण कमी जास्त होईल.
एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार रुपये याचा ऑफर आहे.
पेट्रोल
पेट्रोल गाडी आहे, व्ही एक्स आय मॉडेल आहे.
Next.
Next Indigo C S. हा दोन हजार दहाचा मॉडेल आहे, Indigo C S, four power window आहे. गाडी सेकंड ओनर आहे. गाडी पूर्ण ओरिजिनल आहे, रिपेंट नाही आहे, डेंट नाही आहे. आणि याचं ऑफर आहे एक लाख वीस हजार रुपये, याच्यात पण कमी जास्त होईल.
एक लाख वीस हजार.
डिझेल मॉडेल आहे.
ठीक आहे. नेक्स्ट.
नेक्स्ट ही आहे दोन हजार दोन हजार आठची सेंट्रो आहे. सेंट्रो झिंक आहे, पेट्रोलमध्ये आहे. दोन हजार आठचा सेंट्रो झिंक आहे, फ्रंट पॉवर विंडो आहे, फोर व्हील मॅगव्हील आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, गाडी पूर्ण ओरिजिनल आहे. आणि याचं ऑफर आहे एक लाख वीस हजार रुपये, याच्यात पण कमी जास्त होईल. गाडी पेट्रोलमध्ये आहे.
गाडी पेट्रोल.
येस, एक लाख वीस हजार रुपये.
एक लाख वीस हजार ऑफर. नेक्स्ट.
ही दोन हजार आठची आहे.
कोणती गाडी?
I ten model, I ten model आहे, मॉडेल इरा आहे, सॉरी मॉडेल मॅग्ना आहे. दोन हजार आठची गाडी आहे.
दोन हजार आठ मॉडेल.
दोन हजार आठची गाडी आहे, मॅग्ना मॉडेल आहे, प्युअर पेट्रोल आहे, फोर पॉवर विंडो आहे, नवीन कुशन आहे, टायरची कंडिशन सेवन्टी पर्सेंट आहे आणि याचा ऑफर आहे एक लाख साठ हजार रुपये. याच्यात पण कमी जास्त होईल, नेगोशिएबल ऑफर आहे.
Petrol diesel?
Petrol गाडी.
थोडं थांबायचं का?